Second inning. पहिला चेंडू त्यावरती आक्रमण केलंय, पायावरती टाकलेला चेंडूला पाठवून दिलाय स्क्वेअर लेग बाउंड्रीच्या बाहेर. पहिल्या चेंडूवरती येतोय चौकार, 4 धावा. कमालीचा फटका, कमबॅक केलाय संघाचा आणि स्वतःचा अकाउंट या ठिकाणी लाला यांनी पूर्ण केलंय, या ठिकाणी ओपन केलंय असं म्हणायला हरकत नाहीये. त्यापर्यंत आमच्या ठिकाणी डीजे मास्टर घेतायत तंबाखू, लावतायत चुना, मळतायत पुन्हा पुन्हा. What shot, कमालीचा फटका असेल. चेंडू मात्र हळूहळू मैदानाला गुदगुल्या करत निघून चालला एक्स्ट्रा कव्हर बाउंड्रीच्या बाहेर. चौकारासाठी सलग 2 चौकारासाठी देव डीजेला संधी. Come on DJ.
ते बाळासाहेब गाडवे उर्फ धडकन, आमचे मित्र भुजबळ फार्माचे चेअरमन, सातव्या पोलला डान्स करण्यासाठी आले, त्यांचे हार्दिक अभिनंदन.
पुन्हा एकदा एक विस्फोटक स्ट्रोक, चौकार येणार आहे, 4 धावा येणार आहेत. सलग चौथा चौकार या ठिकाणी बघायला मिळतो मिस्टर लाला यांच्याकडनं, 4 धावा. परंतु या ठिकाणी शेवटच्या चेंडूवरती एक धाव जर आले तर मदन शेठ यांच्याकडनं 500 रुपयाचं पारितोषिक असेल. यावेळेस हेलिकॉप्टर उडवलाय आणि चेंडू निघून जाईल का नाही, स्टॉप झालेला आहे, तिथे धाव एकही नाही. आणि बघतोय स्ट्राईक मात्र दिली झाली तर